जेव्हा जेव्हा देशामध्ये मोठं काहीतरी घडतं किंवा शाहरुखचा एखादा मोठा सिनेमा येतो तेव्हा सोशल मीडियावर एकच हॅशटॅग ट्रेंड होतो, #boycott SRK. आत्ताचं निमित्त म्हणजे त्याने बांगलादेशी खेळाडूला टीममध्ये घेतलं म्हणून तो देशद्रोही ठरतोय, तो पाकिस्तानला देणगी देतो असेही दावे केले जातात, त्याचं पाकिस्तान कनेक्शन समोर येतं. पण यामागे नक्की काय ट्रॅजेडी आहे सांगतो. आत्ता शाहरुख ट्रोल होण्याचं कारण म्हणजे शाहरुख खानने आपल्या IPL टीममध्ये बांगलादेशी खेळाडूला विकत घेतलंय, याचा हिंदू महासभेने तीव्र विरोध केलाय. इतकंच नाही तर शाहरुख खानची जीप छाटणाऱ्याला 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. दिनेश फलाहारी नावाच्या महाराजांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून शाहरुख खानचे संबंध बांगलादेशातील दहशतवाद्यांसोबतही असू शकतात असं सांगून शाहरुख खानला बांगलादेशात पाठवण्याची मागणी केली. आत्ताचीच गोष्ट नाहीये तर शाहरुख खानने 2017मध्ये पाकिस्तानला 45 कोटींची मदत केल्याचा आरोप झाला. एका तेल टँकर स्फोटातील बळींसाठी त्याने ही मदत केली होती असा दावा केला जातो. पण या संदर्भामध्ये जेव्हा फॅक्ट चेक केलं गेलं तेव्हा शाहरुखने अशी कोणतीही मदत पाकिस्तानला केली नसल्याचं उघड झालं. उलट शाहरुखने अनेकदा भारतीय चॅरिटी संस्थांना मोठी मदत केली, ज्याची जाहिरात तो कधीच करत नाही. तरी शाहरुखचं पाकिस्तान कनेक्शन असल्याचे आरोप केले जातात. याला कारण म्हणजे शाहरुखची चुलत बहीण नूरजहाँ आणि काही नातेवाईक हे आजही पाकिस्तानच्या पेशावरमध्ये राहतात. पण केवळ नातेवाईक तिकडे आहेत म्हणून एखादा माणूस देशद्रोही कसा होईल? आपला इतिहासच मुळात फाळणीवर आधारित आहे. त्यामुळे कित्येक भारतीय हिंदू मुस्लिमांचे नातेवाईक आजही तिकडे आहेत. पण तरीही बऱ्याचदा शाहरुखला टार्गेट केलं गेल्याचं दिसून येतं. 2010मध्ये शाहरुखने आउटलुक मॅगझिनमध्ये बिंग खान या लेखामध्ये असं लिहिलं होतं की मला भारताची प्रगती हवी, पण भारतामध्ये मुसलमानांना दुसऱ्या दर्जाचं म्हणून का वागवलं जातं असा प्रश्न पडतो. या वाक्यांमुळेही तेव्हा तो खूप ट्रोल झाला होता. हेच नाही तर शाहरुखने पाकिस्तान क्रिकेट लीगची कॉमेंट्री केली होती म्हणून त्याला पाकिस्तानी एजंटही म्हटलं गेलं. शाहरुखचा 2010मध्ये वानखेडेवर राडा झाला आणि पाकिस्तान क्रिकेट लीगशी कनेक्शन आहे असं समजून शिवसेनेनं तेव्हा त्याला अँटी नॅशनल ठरवलेलं. त्याचा my name is Khan cinema आला तेव्हाही मोठा राडा झाला होता. त्याचवेळी बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा शाहरुखला देशद्रोही म्हणत त्याला निशाने पाकिस्तान द्या असं वक्तव्य केलेलं. पण शाहरुख स्वतः म्हणतो की माझा जन्म हा भारतातच झाला, पाकिस्तानमध्ये माझ्या फॅमिलीचं कोणी सदस्य राहत असले तरी माझी देशभक्ती ही भारतावरच आहे. तो स्वतःला ठामपणे भारताचा देशभक्त म्हणवतो. त्याचं कारण म्हणजे त्याची फॅमिली हिस्ट्री. ज्या शाहरुखला देशद्रोही म्हटलं जातं त्याचे आजोबा कोण होते माहिती आहे? जनरल शाहनवाज खान. हे तेच जनरल शाहनवाज खान आहेत जे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये जनरल होते. नेताजींचा त्यांच्यावरती इतका विश्वास होता की आझाद हिंद फौजेच्या सर्वात महत्त्वाच्या तुकडीचे नेतृत्व ते करायचे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जेव्हा आझाद हिंद फौजेच्या सैनिकांवर लाल किल्ल्यामध्ये खटला चालवला गेला, त्यात ज्या 3 वीरांची नावं होती त्यामध्ये शाहनवाज खान होते. ज्या कुटुंबाने नेताजींसोबत खांद्याला खांदा लावून भारताच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडलं त्या कुटुंबाचा वारसा Shah Rukh Khan चालवतोय. आजोबाच नाही तर शाहरुखचे वडील ताज मोहम्मद खान ते फ्रीडम फायटर होते. खान अब्दुल गफार खान म्हणजे सरहद्द गांधी यांच्या खुदाई खिदमतगार या चळवळीचे ते सक्रिय सदस्य होते. वयाच्या अवघ्या 15 ते 16व्या वर्षी ते ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी तुरुंगात गेले होते.
Taj Mohammed Khan हे पेशावरचे होते, जे आज पाकिस्तानात आहे. पण 1947मध्ये जेव्हा फाळणी झाली तेव्हा त्यांनी पाकिस्तानामध्ये राहण्याऐवजी भारताचीच निवड केली. शाहरुखने एकदा एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की माझे वडील मला नेहमी सांगायचे, हा देश आपण लढवून मिळवलाय, या देशासाठी काहीतरी कर, कारण हा देश तुला खूप काही देऊ शकेल. कुटुंबाची पार्श्वभूमीच नाही तर शाहरुखची देशभक्ती त्याने केलेल्या समाजसेवेच्या कामातून देखील दिसून येते. 2015मध्ये चेन्नईला पूर आला होता तेव्हा त्याने 1 कोटींची रक्कम देऊ केलेली. 2017मध्ये भारतीय लष्कराला 7 कोटींची भेट दिली. 2014मध्ये KKRने IPLची ट्रॉफी जिंकली तेव्हा मिळालेली 15 कोटींची रक्कम शाहरुखने मुंबई आणि कोलकातामधल्या कॅन्सर पीडितांना दान केली होती. 2014 साली शाहरुखने त्याच्या प्रोडक्शन हाऊस रेड चिलीजने भारत सरकारच्या पंतप्रधान निधीमध्ये 25 कोटी रुपये दान दिले होते आणि त्यावर्षी समाजसेवेत Shah Rukh Khan हा देशातला सगळ्यात अग्रेसर व्यक्ती होता. 2019मध्ये पाकिस्तानने पुलवामा इथे सैन्यांवर हल्ला केला, त्यावेळी जवानांच्या कुटुंबियांना 15 कोटींची मदत शाहरुख खानने केली होती. जेव्हा देशावरती कोविडचं संकट आलं तेव्हा सुद्धा 60 ते 70 कोटींची मदत शाहरुखने केली. इतकंच नाही तर तो ॲसिड अटॅकमधल्या 35% पीडितांनाही मदत करतो. शाहरुखचं देशभक्तीचं काम हे शांततेत सुरू आहे. राहिला मुद्दा त्याच्या धर्माचा, तर त्याच्या घरामध्ये गणपतीही बसतो आणि नमाजही पडली जाते. त्यामुळे त्याला देशद्रोही ठरवणं योग्य आहे का या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.